जय भवानी, जय सेवालाल. येणाऱ्या या राज्यपाल नियुक्त विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये तमाम बंजारा समाजातर्फे शासनाला तथा शासनाच्या प्रमुख माननीय नामदार उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांना विनंती आहे की तमाम बंजारा समाजाचे या भारतामध्ये तथा महाराष्ट्रामध्ये आपण मराठवाड्यामधून याच्यामध्ये बंजारा समाजाचा आपण जातीने लक्ष देऊन याच्यामध्ये आपण बंजारा समाजाला प्रतिनिधित्व द्यावं अशी धर्मगुरू पोहरादेवी पीठावरून आपणास विनंती आहे. जय सेवालाल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.